जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील कोटमगाव येथे श्री jagdamba माता यांचे दर्शन घेणार आहोत आणि इथली माहिती घेणार आहोत. तर चला बघूया. हे jagdamba माता देवस्थान कोटमगाव नावाच्या गावात असून हे नारंद नदीच्या किनारी आहे आणि इथे नवरात्रामध्ये खूप मोठी यात्रा भरत असते. सदर या jagdamba मातेच्या देवस्थानामध्ये तीन देवींचे स्वरूप आहे, जसे की महाकालिका माता, महालक्ष्मी माता आणि महासरस्वती माता यांची मूर्ती अतिभव्य दिव्य अशी मूर्ती आहे. सदर हे देवस्थान येवला शहरापासून अवघे तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि इथे वर्षभर भाविकांची गर्दी असते. विशेष नवरात्रामध्ये खूपच गर्दी असते व हे खूप जागृत देवस्थान असून हे आध्यात्मिकरित्या खूप महत्त्वाचे आहे. इथे एक वेळेस आपण आवर्जून भेट द्यायला पाहिजे व दर्शन घ्यायला पाहिजे.